विधानसभा निवडणुकीतील अपयशामुळे बॅकफूटला गेलेले माजी आमदार संजय शिंदे हे श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झाले आहेत. त्यातही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीनंतर संजय मामा नव्या जोमानं कामाला लागले आहेत. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीत नारायण पाटील यांच्यासोबत असलेले साखर उद्योगातील बडी असामी कारखाना निवडणुकीत सोबत आल्यानं संजय मामांना मोठं बळ मिळालं आहे. माजी आमदार जयवंतराव जगताप आणि बागल गटानं माघार घेतली आहे. त्यामुळं कारखाना निवडणुकीच्या रिंगणात तीन पॅनल असले तरी मुख्य लढत ही आमदार नारायण पाटील आणि माजी आमदार संजय शिंदे या आजी माजी आमदारांच्या पॅनलमध्ये होते आहे. माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी नारायण पाटील गटाला पाठिंबा दिलाय. तसेच मोहिते पाटील यांनीही नारायण पाटील यांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली आहे. बागल गट हा तटस्थ आहे, मात्र विधानसभा निवडणुकीत नारायण पाटील यांच्यासोबत असणारे बारामती ॲग्रो साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे हे मात्र आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीत संजय शिंदे यांच्यासोबत आहेत. त्यामुळे शिंदे गटाची ताकद नक्कीच वाढली आहे. दरम्यान बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे आणि माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी दोन दिवसापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आणि अजितदादांनी बंद असलेला आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी मदत करण्याचा शब्द दिलाय. त्यासाठी राज्य सरकारच्या पातळीवरून आर्थिक मदत देण्याचंही स्पष्ट केलंय. त्यामुळे अजितदादांकडून बळ मिळाल्यानं संजय मामा मोठ्या जोमानं काम करत आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या रिंगणात सुभाष गुळवे यांची मोठी मदत संजय शिंदेंना होणार आहे हे निश्चित आहे.